राहता येथे सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने राहता तहसीलदार यांना शासनाने तात्काळ अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण करावे असे निवेदन देण्यात आले एन एस करता अनिल सह नवनाथ पाटील सदाफळ्यां आमचा आवाज होतो किती देण्यासाठी एक दोनशे हजार पुढे यावर फोटो पण घ्या बर का लोकशाही साठे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की मुंबई यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये महाराष्ट्रातील अखल मातंग समाजाच्या आजी माजी आमदार खासदार माजी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये वीस मे वीस मे रोजी अखंड महाराष्ट्रातील मातंग समाजाचा महामोर्चा वीस मे रोजी मुंबई या ठिकाणी होणार आहे आणि त्या मोर्चाचं मोर्चामध्ये जे मागणी आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे त्या ऑर्डरची महाराष्ट्र शासन यांच्याकडून अंमलबजावणीसाठी दिरंगाई होत आहे आणि जोपर्यंत ती आबागडं आरक्षणाची आबागड आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मातंग समाजाला या आरक्षणाचा लाभ किंवा उपभोग त्यातून मिळत नाही आणि आज या दिलेल्या आमच्या निवेदनामध्ये आम्ही एकोणसिठ एकोणसाठ जातीमध्ये आबगडं वर्गीकरण करून मातंग समाजाला जी काही मागणी आरक्षणाची टक्केवारी जी आहे ती मिळावी जेणेकरून या आरक्षणामधून आमच्या स मातंग समाजातील सर्व जे होतकरू मुलं आहे मुली आहेत त्यांना आरक्षण शिक्षणामध्ये आरक्षण मिळेल परत शासकीय नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळेल आय पी एस आय एस अधिकाऱ्यामध्ये जे आरक्षणाचा जो प्रस्तावित केलेला आहे त्याचा लाभ या सर्व समाजातील वंचित आ, मा मातंग समाजातील वंचितांना मिळेल यासाठी या, या सर्व मागण्या आहे आणि लवकरच महाराष्ट्र शासनाने याची अंमलबजावणी जर केली नाही तर येत्या पा वीस मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये पाच लाख मातंग समाजातील सर्व नागरिकांचा महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आता या ठिकाणी आम्ही फक्त तहसीलदाराला प्राथमिक स्वरूपामध्ये एक निवेदन दिलेलं आहे यानंतर गावोगावी जाऊन वाड्यावस्त्यावरती वस्त्यावरती जाऊन सर्व मातन समाजातील आ, मा महिला भगिनी पुरुष युवक या सर्वांना यामध्ये समाविष्ट करून आणि तालुक्याच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी याचं बैठकाचं आयोजन करणार आहे मोर्चाचं आयोजन करणार आहे मागणी फक्त एकच आहे की सुप्रीम कोर्टाचा जो आदेश झालेला आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने त्वरित करावी तेलंगणामध्ये ते जसं मादिगा कृष्णा यांनी जे मोठं आंदोलन उभं केलं त्यातून जी अंमलबजावणी झाली कर्नाटक सरकारनी आज मातंग समाजाला त्या ठिकाणी साडेसहा टक्केचं स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे त्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने आम्हाला त्या आरक्षणाचा आमचा जो हक्क आहे आमच्या समाजातील जी काही अधोगती झालेली आहे त्या आरक्षणाचा पूर्णपणे लाभ या समाजाला मिळावा आणि समाजाची प्रगती व्हावी हो यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे आणि येत्या वीस मेपर्यंत आम्ही याचं मोठं स्वरूप करून आणि महाराष्ट्र सरकारला याचा जा विचारणार आहे आणि लवकरात लवकर याची अंमलबजावणी करावी यासाठी ही सर्व आमच्या समाजाच्या वतीनं मुवमेंट किंवा मोहीम चालू करण्यात आली त्याचा हा पहिला भाग म्हणून आज आम्ही तहसीलदारांना तहसील कार्यालयामध्ये येऊन सर्व समाजातील सर्व पक्षातील सर्व गट संघटना जेवढे बी मातंग समाज आहे त्या सर्व दूर करून फक्त सकल महातं समाज या हेडखाली आम्ही ही मुवमेंट चालू केलेली आहे आणि या मुवमेंटमध्ये या मोहिमेमध्ये सर्व पक्षाचे सर्व जाती धर्माचे स सर्व संघटनेचे जे कार्यकर्ते ते याच्यामध्ये सामील झालेले आहेत आज या ठिकाणी राहता तहसील ऑफिस या ठिकाणी मातंग समाजच्या वतीने जे काही उपवर्गीकरण आहे अबघड हे मातंग समाजाला आजच्या लोकसंख्येनुसार मिळावं ज्याप्रमाणे विविध मान्यवरांची काही चर्चासत्र या ठिकाणी झालेलं आहे की मातंग समाज देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो काही महाराष्ट्र शासनाला आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन महाराष्ट्र राज्य सरकारने करावं अशी अपेक्षा करत असताना मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित जनसमुदाय जो काही मातंग समाजाचा जो काही राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक जो काही रेट वाढला पाहिजे होता किंवा त्याचा जो काही प्रादुर्भाव वर जाणं गरजेचं होतं पण तो आजही होऊ शकला नाही कारण आजही मातंग समाज आर्थिक राजकीय सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागच आहे जोपर्यंत मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येनुसार अभकडामध्ये योग्य ठिकाणी जागा मिळत नाही त्याची जी काही लोकसंख्येनुसार वर्गीकरण होत नाही तोपर्यंत माथे समाज झोपणारही नाही आणि राज्य शासनाला झोपही देणार नाही राज्य शासनाची आम्ही आहे एवढीच अपेक्षा आम्ही या ठिकाणी तहसीलदाराला केलेलं आहे निवेदन दिलेलं आहे त्यांनी ते आनंदाने स्वीकारलेलं आहे त्यांनी सांगितलं की आम्ही शासनाला पुढे पाठवू आणि त्याबद्दल तहसीलदारांनी जे काय आम्हाला या ठिकाणी आणि त्यांचे कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो मातक समाजाच्या वतीने राहतात तहसीलदार यांना उपवर्गीकरणासंदर्भात जी एस सी कॅटेगरीचं जे एकोणसाठ जातीचं त्या ठिकाणी आरक्षण आहे त्यामध्ये उपवर्गीकरण करावं असा जो एक ऑगस्ट एकोणीस दोन हजार चोवीस रोजी तो न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी बजावणी करण्यासाठी आज राहता तालुक्यातील सर्व मातंग समाज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेले होते तर या निवेदनामध्ये आम्ही न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी आणि तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारला जो अधिकार न्यायालयानं दिलेला आहे त्या अधिकाराचा राज्य सरकारने अंमलबजावणी करावी त्या या उद्देशाने आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे त्याचबरोबर ज्या एकोणसाठ जाती येतात त्यात खऱ्या अर्थाने मा मातंग समाज हा सरकारी योजनांपासून सरकारी नोकरीत बसून त्याचबरोबर जो समाजातील आपण मागील एकोणसाठ जातीमध्ये मा जो मातंग समाजाची जाता जातीमध्ये जी एक लोकसंख्या दाखवलेली आहे मध्यंतरी मागील एक वीस ते पंचवीस वर्षापूर्वी हा स्तर समान होता आणि आत्ताच्या एक पंधरा वीस वर्षापूर्वी मातंग समाजाचा लोकसंख्या ही कमी दाखवलेली आहे तर खऱ्या अर्थाने मातंग समाजाची लोकसंख्या आहे एक दोन हजार पंचवीसची त्या ठिकाणी जन जनगणना करावी आणि त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला अवकडनुसार त्या ठिकाणी आरक्षण द्यावं या मागणीसाठी आम्ही तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे त्या निवेदनाची प्रत आम्ही या ठिकाणी सर्व मातंग समाजाने मिळून तहसीलदारांना देण्यात आलेली आहे